नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण मस्त ranbhaji बनवणार आहोत. रानभाज्या खूप जास्त प्रमाणात बाजारात येत आहेत, कारण पावसाळा सुरू होऊन थोडे दिवस झालेले आहेत. मस्त रानभाज्या हिरव्या हिरव्यागार येत आहेत. त्याच्यातलीच एक मी आज kartulereci भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ही kartulereci भाजी फक्त पावसाळ्यातच येते. ह्याचा आस्वाद पावसाळ्यात नक्की घ्या, चवीला अप्रतिम लागते. तर मी इथे तुम्हाला कशा प्रकारे बनवायची ते तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी पाव किलो kartule घेतलेले आहेत. ते kartule अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. त्या जर बिया आपल्याला निब्बर असतील तर आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि जर बिया आपल्या निब्बर झालेल्या नसतील, कवळेच असतील तर तसंच राहू द्या, काही प्रॉब्लेम होत नाही. तर निब्बर जास्त वेळ लागतात आणि दाताखाली कचकच होतात, म्हणून ते बिया आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर आता मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे kartule कापून घेतलेले आहेत. तुम्ही ज्या साईजमध्ये कापायचं त्या साईजमध्ये कापून घेऊ शकता. तर अशा प्रकारे सगळे kartule कापून घेतलेले आहेत आणि इथे आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला हे kartule टाकायचे आहेत आणि kartule आपल्याला छान तेल टाकून भाजून घ्यायचे आहेत. तर 2 मिनटं मी असंच परतून घेणार आहे. थोडंसं पाण्याचं मॉइश्चर आहे या kartuल्यांमध्ये, मी धुतलं असल्यामुळे तुम्ही पुसून घेऊन जरी कापून घेतलं तरी चालेल. त्याच्यामुळे मी थोडंसं परतून घेणार आहे गॅसवर, त्याच्यातलं पाणी पूर्ण निघून जाईल. मी तेल टाकणार आहे. तेल टाकून आपल्याला छान याचा कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे या kartuल्यावर थोडासा ब्लॅक ब्लॅक डॉट पडेपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आता मी भाजून घेणार आहे. तर आपल्याला थोड्या थोड्या वेळानं अशा प्रकारे हलवून छान या kartuल्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही याला भाजून घेतल्यानंतर अगदी थोड्या वेळामध्ये भाजी रेडी होते आणि जर तुम्ही नाही भाजलं तशीच जरी केली तरी चालतं, पण खूप जास्त वेळ लागतो भाजीला शिजायला. तुम्हाला वेळ वाचवायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे नक्की करा. तर अशा प्रकारे मी थोड्या थोड्या वेळाने छान kartule अलटून पलटून छान सगळीकडून भाजून घेणार आहे. तर अशा प्रकारे kartule आहेत ते छान भाजल्या गेलेले आहेत, त्याचा कलर खूप चेंज झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. मी आता गॅस बंद केलेला आहे आणि kartule भाजले आहेत छान. मी आता kartule छान साईडला ठेवते. आता आपल्याला हे साईडला ठेवायचे आहेत आणि दुसरी कढई मी आता गॅसवर ठेवणार आहे. तर पाहू शकताय मस्त असे kartule भाजल्या गेलेले आहेत. इथे दुसरी कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकायचं आहे आपल्याला आणि मोहरी टाकायची आहे. मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे आहेत. मी अर्धा चमचा जिरे टाकते आहे. जिऱ्याला पण छान फुलू द्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यात ठेचून घेतल्या होत्या ते टाकणार आहे. लसणाला पण छान आपल्याला तेलामध्ये कडवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कलर चेंज होऊ द्यायचा आहे लसणाचा.
तर पाहू शकता लसणाचा कलर चेंज झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर एक कांदा मी अशा प्रकारे कापून घेतलेला आहे, ते टाकून घेणार आहे. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. कांद्याचा पण कलर छान चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा पण परतून घ्यायचा आहे. आता कांदा पण छान परतला गेला आहे, कलर चेंज झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकणार आहे. तर इथे एक टोमॅटो मी असा बारीक कापून घेतलेला आहे, तो टाकणार आहे. आता टोमॅटो टाकून पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत आपल्याला कडवून घ्यायचा आहे. टोमॅटो पण छान आता शिजल्या गेलेला आहे, तेलामध्ये कडल्या गेलेला आहे. तर पाहू शकताय तुम्ही. आता आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले वगैरे टाकून घेऊयात. तर इथे अर्धा चम्मच लाल तिखट टाकतीये, अर्धा चम्मच गोडा मसाला, अर्धा चम्मच काळा मसाला आणि अर्धा चम्मच मी अथर्व मसाला टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल आहेत ते तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि अगदी चिमूटभर मी हळद टाकलेली आहे. आता आपल्याला पूर्ण मसाले हे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तेलामध्ये मसाले आता सगळे मिक्स झालेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. तर 2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट टाकते, मोठे 2 चमचे. आता शेंगदाण्याचं कूट पण आपल्याला तेलामध्ये जे आहे मसाल्यांमध्ये ते मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला जे करटुले आपण भाजून ठेवले होते ते टाकायचे आहेत. आणि आपल्याला जे करटुल्याला छान मसाला लावून घ्यायचा आहे, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. करटुले छान मिक्स झालेले आहेत. कलर पाहू शकताय तुम्ही करटुल्याच्या भाजीचा किती छान आलेला आहे. आता मिक्स करूया आणि ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूयात. तुम्ही इथे कोथिंबीर पण टाकू शकता, चवीप्रमाणे मीठ टाकू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला बिलकुल पाणी वगैरे टाकायचं नाही. आपल्याला सुकी करटुल्याची भाजी बनवायची आहे. तुम्हाला ग्रेव्ही बनवायची असेल तर तुम्ही थोडंसं पाणी पण ॲड करू शकता ह्या स्टेपला. आता चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि मिक्स करणार आहे. तुम्ही ही भाजी छान ऑफिसला पण नेऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. तर नक्की करा अशा प्रकारे ही भाजी चवीला अप्रतिम लागते. आता मीठ छान मिक्स झालेलं आहे. आता मीठ मी छान मिक्स केलेलं आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. वाफून झाल्यानंतर मस्त करटुले आपल्या अगोदरच भाजून घेतल्यामुळं मस्त शिजलेले आहेत, फक्त आपल्याला वाफवायची होती. आता पाहूयात भाजी शिजली आहे का, तर तुम्हाला दाखवते मी मऊ झालेत का आपले करटुले.
तर kartule पाहू शकता एकदम मऊ झालेले आहेत आणि जास्तही मऊ करू नका, एवढे बस आहेत. आता गॅस बंद करते आणि सर्व करते. गरमागरम करटुल्याची भाजी आपली रेडी झालेली आहे. तुम्ही ह्या करटुल्याची भाजीला भाकरीसोबत अप्रतिम लागते, नक्की एकदा भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खा. तर ही करटुल्याची भाजी वर्षातून एकदाच येते, तर नक्की अशा प्रकारे ट्राय करा. बाजारात खूप जास्त प्रमाणात kartule येत आहेत, अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आणि कोणी जर नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे जे माझे दुसरे जे व्हिडिओ मी अपलोड करते ते तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला समजेल. तर लास्टपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.